नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. देऊळघाट येथे भव्य व जंगी धर्मवीर शंकरपटाचे धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते पूजन व उद्घाटन संपन्न. बुलढाणा तालुक्यातील ग्राम देऊळघाट येथे दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी आझाद मैदान, अजिंठा रोड या ठिकाणी देऊळघाट शंकरपट कमिटीच्या वतीने पारंपरिक उत्साहात व भव्यतेने धर्मवीर शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य शंकरपटाचा शुभारंभ बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार तसेच शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते पारंपरिक पूजन करून करण्यात आला. उद्घाटनावेळी परिसरात जयघोष, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि शंकरपट प्रेमींच्या जल्लोषाने वातावरण भारावून गेले होते. कार्यक्रमासाठी देऊळघाट तसेच पंचक्रोशीतील असंख्य शंकरपटप्रेमी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत तसेच शंकरपट कमिटीचे सादिक सेठ, राजू पठाण, एहतेशाम सेठ, अमन गोहर शेख, संजू देवकर, इमरान धुरकरी, सय्यद समीर, अयाज पठाण, सुभाष पुरी, प्रमोद किटे, सुधीर घट्टे, अरबाज खान, शेख इम्रान, वसीम खान, समीर खान यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. धर्मवीर शंकरपट हा ग्रामीण भागातील पारंपरिक खेळाचा आणि स्पर्धात्मकतेचा एक अत्यंत लोकप्रिय उपक्रम आहे. या शंकरपटाद्वारे परंपरा, एकता आणि सामाजिक बांधिलकीचा वारसा जपला जातो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्थानिक युवकांनी उत्तमपणे पार पाडले. देऊळघाट शंकरपट कमिटी व गावकऱ्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून आभार मानले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि उत्साहात पार पडला.